नवापूर शासकीय आश्रमशाळेतील 6 वर्षीय विद्यार्थ्याचा मृत्यू, नातेवाईकांकडून चौकशी आणि कठोर कारवाईची मागणी. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात खडकी येथील शासकीय माध्यमिक आश्रमशाळेत पहिलीत शिकणाऱ्या 6 वर्षीय अयान अंकुश गावित या विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. बुधवारी रात्री लघुशंकेसाठी गेलेल्या अयानचा शौचालयात पडून अचानक मृत्यू झाला. तात्काळ रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या घटनेनंतर विद्यार्थ्यांच्या नातेवाईकांनी सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. घटनेची माहिती मिळताच नंदुरबार एकात्मिक आदिवासी प्रकल्पातील अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे.
काय नाव आहे तुम्हा?
अंकेश.
काय घटना व्हायली आहे?
ना એટલે સલામ થવલો હતો તે મસ્ત फोन आला अचानक ते डायरेक्ट होई क्या पडी गयो क्या.
असे.
પછી ती लगेच माही ते फाशी लाग्यो माही ते आखे પછી આખે नंदुरबार ने तली जा पडी है क्या के आते आखे दवाखाना में गया तुम खाजगी में टाका आया हूँ है की પછી फोन आलो ता के झटको आलो है क्या के झटको आलो है क्या के ते પછી फोन नाही खुल्या फाची ही आलो था मना के ते फोन केला था निंबून नहीं आतो आके ते निंबून नहीं आता था ही मन का फोन केलो मन पे लागतो ते जावलू गई ही की गयो था मला बात नहीं ना देती माँ कोने मा हाले था मालूम पड़े माँ कोने मा फोन किन मना किया की भी गयो है की तावलू गेले आख्यो ना.
तुम्हा पोरो की शिकतलो?
खडकी आश्रम शाळा.
तुम्हाला किती मालूम पडलो?
आणि 10:46.
मी अरविंद गोकुळ पवार, शासकीय माध्यमिक आश्रमशाळा खडकी, तालुका नवापूर या ठिकाणी मी अधीक्षकपदी कार्यरत आहे. तर रात्री 10:30 वाजेच्या दरम्यान आमची शाळा शासकीय माध्यमिक आश्रमशाळा खडकी, तालुका नवापूर येथील इयत्ता पहिली वर्गात शिक्षण घेत असलेला विद्यार्थी अयान अंकेश गावित याचा हा बाथरूममध्ये लघवीसाठी मित्रासोबत गेलेला असताना त्या ठिकाणी पडला आणि तात्काळ त्यांच्या मित्रांनी आमच्याकडं सांगितलं आणि आम्ही तात्काळ आमच्या स्वतःच्या गाडीत घेऊन इतर आमचे सहकारी स्टाफ सहकारी मिळून खांडबारा येथील ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी दाखल केलं. परंतु वैद्यकीय अधिकारी यांनी त्यांची तपासणी ECG वगैरे केली असता त्यास मृत घोषित केलं. तदनंतर दुसऱ्या दिवशी PM साठी त्याला घेण्यात आलं. PM नंतर रिपोर्ट आल्यानंतर जी काही माहिती आहे ती आम्ही त्या पद्धतीने सांगू.